मस्त वाटतात असल्या पण आणल्या, असल्या पण आणलेल्या साड्या सगळ्यांना आवडल्या. नाही आवडायच्या साड्या. काय मस्त साड्या, काय मस्त साड्या, काय मस्त साड्या.
आणि ह्या बघ, ह्या सगळ्यात पहिल्या त्यातल्या साड्या आणायच्या त्या बघ, दिसल्या?
हा, त्या बघ, त्या ह्या ना.
त्या बघ. हा, ते ते वरपर्यंत सगळे ते डिझाईन आहे. हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? तर त्या दिवशी जरा जास्तच संध्याकाळ झाली, खूप लेट झालं जेवण पण बनवायला. आणि त्या दिवशी आईला शूजच्या शॉपमध्ये नेलेली, तर तिने काय घेतलं हे दाखवायचं राहून गेलं. तर चला आजच दाखवते मी तुम्हाला सकाळ सकाळ, कारण संध्याकाळी पुन्हा जायचे दुसऱ्या शॉपिंगसाठी. हे तर रुईमध्ये असल्यावरती एक भारी मजा आहे, म्हणजे ही आपल्या मुंबईसारखं, म्हणजे तिथंच राहायचं, तिथे शॉपिंगला स्ट्रीट शॉपिंग आहे सगळी इकडं, आजूबाजूला चालत चालत जावं लागतं. आणि आम्ही आहे तिथे निजवाला सगळे मॉल्स आहेत मोठे मोठे, त्याच्यामुळे जास्त गाडीनेच जाणं होतं. इथं काही नाही, इथं मजा आहे, पायी चालत चालत जायचं, मुंबईची फिलिंग येते सेम. तर तिला शूज घेतले, त्याचबरोबर विरलला पण स्लीपर्स घेतली, छान आहे स्लीपर पण त्याची. तर दोघांना ते घेतले. त्याच्याबरोबर रीनाने पण थोडी शॉपिंग लुलूमधून केली, ती दुसऱ्या याच्याबरोबर दाखवेन मी. तर चला दाखवते तुम्हाला मी आईने काय घेतले ते. तर आईला आम्ही या शॉपमधून तिला शूज घेतले, त्याचबरोबर छान शूज होते एकदम मस्त, काय कायचे ऑफर पण होती त्याच्यामध्ये, पर्स होते. पण आम्ही खास गेलेलो शूज घ्यायला, त्यासाठी जास्त इकडे तिकडे आम्ही बघितलं नाही. म्हणजे सँडल होती, शूज होते, चप्पल होती, स्लीपर होती, त्याचबरोबर जेंट्सचे पण स्पोर्ट्स शूज होते, स्लीपर होती, चप्पल होती, जिथे ओमानी लोक वापरतात चामड्याची चप्पल, प्लस ऑफिस वेअरसाठी पण शूज वगैरे होते. तर आईला आम्ही हे शूज घेतले, एक राखाडी कलरचे आहेत, ह्याच्यामध्ये पण कलरचा प्रश्न नाही. झालं काय की तिची साईज छोटी आहे, तुला 35 नंबर लागतो ना, पण तिथं लास्ट 36 पासून सुरुवात होते, 36 पासून 36 वाले पण कमीत कमी होते, जास्त करून 37 पासून पुढचे होते.
हा, 35 नंबर.
पण तिला 37 सॉरी 35 लागतो, पण तो नव्हता, मग 36 वाले बघितले, कितीतरी घालून बघितले, काळा एक कलर होता, ब्ल्यू होता, त्याच्यानं म्हणजे नेव्ही ब्ल्यू आणि ग्रे कलर होता, पिंक डार्क होता, पिंक लाईट होता. मग त्याच्या मापाचाच नव्हता होत, त्याच्यासाठी मग हा घेतला. दुसरा एक होता नेव्ही ब्ल्यू, नंतर पण तिला एवढा नाही आवडला. हा पायाला तिच्या खूप छान वाटत होता. तर म्हटलं आधी हा पहिला घेऊया, नंतर मग परत बघू, माझ्या तिकडे नंतर बघू. लास्ट टाइम आपण बघितलेला ना, ब्लॅक कलरचा बरोबर झालेला, तो ब्लॅक कलर एक घेऊया, मग नॉर्मल पण होऊन जाईल.
हा. हा. ते पण होता ब्लॅक कलर होता.
हा, पण तुझ्या साईजचा नव्हता.
तिथे होता ना ब्लॅक कलर. हा.
आणि त्याच्यानंतर मग लेसवाले तुला पाहिजे होते, लेसवाले नको पाहिजे होते ना, अरे नॉर्मल घालायला बरं, अडकवला की आपला गेला.
नको, लेसवाले नको. हम्म.
आता ती पण राहते पुण्याला, तू पुण्याला राहू दे किंवा नको राहू दे, गावाला पण कुठं जायचं असलं तरी बाहेर तू हे घालू शकतेस, म्हणजे वॉकसाठी पण चांगलं आहे.
हम्म.
तर हे घेतला, कलर पण छान आहे, तिला झाला, मेन म्हणजे तिला झाला. दुसरा पण बघितला तर तुझ्या पायाला नव्हता एवढा बसत.
हा, लूज झाला तर हा कलर मला खूप आवडला.
हा तर हा, तिला हा कलर आवडला, मस्त दिसत होता.
हम्म.
नेव्ही ब्लू पेक्षा हा कलर चांगला दिसत होता.
हा.
त्याच्यात पण ती कन्फ्युज होत होती, घेऊ नको घेऊ, घेऊ नको घेऊ. तर हा झाला.
हम्म.
आणि विरलनी ही स्लीपर घेतली. ही स्लीपर भरपूर ट्रेंडिंगमध्ये आहे आणि सगळेजण घालतात. प्लस इथं ओमानी सगळी जी यंग पोरं आहेत ती जास्त करून ही स्लीपर जास्त वापरतात. ही ह्याची प्राईस आईच्या मला वाटतं शूजपेक्षा पण जास्त आहे, पण त्याला बघितलं बघितलं हा आवडला.
हा.
आता मला व्हाईट, तर व्हाईट खूप छान दिसत होता आणि त्यांनी घेतली, तर त्याला खूपही आवडली, म्हणलं घेऊया. तर बस दोघांना तिथून एक शॉपमधून घेतला. मी त्याला शूज घ्यायला गेलेलो, पण त्याला पसंत नाही. तो म्हटला की नको मी आता जाऊन, कारण एक तिकडे येताना घालून आलेला, एक तिकडे निजवाला घेतला. म्हणलं मला स्लीपर, मग ती स्लीपर घेतली. तिथं त्याला मी विचारले, म्हणजे आईचं समजा मागं पुढं झालं किंवा मला तो नाही तो बोलला ना एक्सचेंज करून मी देतो, काय प्रॉब्लेम नाही. तर विचारूनच घेतला. तर झाले एक शॉपिंग अर्धी दुसरीकडून पण झाले, तर दुसरा आपण त्याच्यासाठी ब्लॉग बनवूया. तर संध्याकाळी पण बाहेर चाललोय, तर चला भेटू तेव्हाच, बाय बाय.
वरती आहे ते.
येतोय. जी म्हणजे ग्राउंड.
अला खाली आहे.
हा, ग्राउंडवरून आता वरती येते. बाण आहे तो, हा बाण दिसतोय.
पहिली ती सगळी जायची वर खाली करायची मुंबईला.
हो, जाम वर खाली करायचं माझ्या बाबांच्या.
बाबांच्या बाहेर
बाबांनी त्यांनी बघितलं आपल्या पहिली त्यांनी लिफ्ट बघितला नाही लहानपणी.
अशी यासारखी वात्र वर जायची खाली यायची, वर जायची खाली यायची. तो वाचून ओरडायला लागला मला.
मी पण गेली तेव्हा पण तशीच वर खाली वर खाली येता ठीक.
बच्ची क्या करे, क्या करे बच्ची, खाली आण्याची चार आण्याची.
बच्ची क्या कर. ब्रँडेड पाहिजे. Branded watch.
मस्त आहे.
2 दिवसांनी लागणार आहे बोलला.
हा, कालपासून लागला असं बोललो.
मग चुप.
किती घ्यायचे आहेत ग?
तू बघ, तुला पसंत पडते का.
सगळ्या वस्तू बघून घे.
तर ह्या शॉपमध्ये आम्ही जेव्हा गेलो मस्कतमध्ये रुईमध्ये, तर इथं आम्हाला त्याच वेगवेगळ्या साड्या, आता म्हणाल कुठल्या त्या, तर आम्ही जेव्हा लहान होतो आणि पप्पा बाहेरगावला असायचे, म्हणजे इथं मस्कतमध्ये, तर बाहेरगाववरून साड्या ज्या यायच्या पातळ एकदम स्मूदी, जशा काय माचीसच्या पेटीमध्ये पण राहतील अशा त्या साड्यांचे वेगवेगळे पॅटर्न, ड्रेस पीसचे पॅटर्न तिथं दिसत होते. तर आईला मी तेच दाखवत होते की हे बघा, ह्यातल्या तुला साड्या पप्पाने आणलेल्या वेलवेटच्या होत्या, त्याच्यानंतर काय बोलतो एकदम सॉफ्ट मलमलचा कपडा, शिफॉनसारख्या अशा बऱ्याच पद्धतीच्या साड्या होत्या. आणि आईला तेच बोलत होते की ह्या बघ बाहेरगावच्या साड्या आपण म्हणायचो, बाहेरगावची साडी म्हणजे प्रत्येकाला आवड असायची की बाबा ह्याने बाहेरगावची साडी आणली. तर ह्या तीनपैकी पण आईला दोन साड्या ह्यातल्या पप्पाने आणल्या होत्या, तिथं समोर आहेत त्यातल्या पण पप्पाने आईला साड्या तेव्हा बाहेरगाववरून आणलेल्या. बरं माझं लग्न झालं त्यावेळेस मला पण पप्पाने आणल्या होत्या साड्या, तर त्यांचीच आता आठवण झाली. तर असं वाटलं की त्या साड्या हरपल्या, पण नाही. हे बघा ह्यातल्या खूप साऱ्या पॅटर्नच्या साड्या दुबईला पण असतात नाही इथं पण असतात. तर त्याच आईला सगळ्या साड्या दाखवत होतं. बाहेरगावची साडी म्हणजे जीव की प्राण असायच्या. ही समजा फॅशन इकडं आहे,
असं दिसताना किती छान चांगलं.
तुझाच काढ.
अगं
तू का दर्शी बोलतोयस दर्शू?
अजून चांगली का तुम्हाला चांगली?
बर थोडा कट केलास तर होईल विरल, बरोबर आहे एकदम.
अभी नीचे करना पड़ेगा. बरोबर आहे.
नुसता पुढं पुढं लिव करतो नुसता.